श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या प्रत्येकाच्या घरी आता विघ्नहर्ता गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. पण आपण गणपतीची खूप प्रकारे सेवा करू शकतो. तर त्यातलाच एक प्रकार म्हणजे गणपतीचं अथर्व शीर्ष म्हणून आपण गणपतीची जर वेगळ्या पद्धतीने सेवा केली तर नक्कीच आपल्या मनातील इच्छा लवकर पूर्ण होतील. म्हणजे खरं तर गणपती आल्यानंतर आपल्या इच्छा पूर्ण होतातच, कारण विघ्नहर्ता गणपती बाप्पा आपल्या प्रत्येकांचं कल्याणच करत असतो. पण तरीसुद्धा जर आपल्या मनामध्ये वेगळी इच्छा असेल आणि त्या त्यासाठी जर आपण वेगळा संकल्प करून जर गणपतीची विशिष्ट अशी वेगळी सेवा केली तर त्याचं नक्कीच आपल्याला चांगलं फळ मिळेलच. तर सेवा करायची म्हणजे काय करायचं, तर गणपती दहा दिवसांमध्ये दहा दिवस आपल्या घरी असतात, तर कोणाच्या घरी थोडे कमी दिवस असतात, पण जितके दिवस असतील तितके दिवस संकल्पयुक्त अथर्व शीर्ष याचं पठण आपल्याला करायचं आहे. खरं तर अथर्व शीर्ष हे अवघड आहे, संस्कृतमध्ये असल्यामुळं ते आपल्याला अनेक वेळा बोलता येत नाही, नीट उच्चार होत नाहीत. मग तुम्ही यूट्यूबवरती मोबाईलवरती जरी लावलं तरीही काहीही हरकत नाही. पण अथर्व शीर्ष म्हणून आपल्याला गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे आणि गणपतीच्या आवडीचा कोणताही नैवेद्य, मग मोदकच हवे तसं काहीही नाही, कोणताही नैवेद्य तुम्ही गणपतीला दाखवू शकता. तर ही सेवा जर तुम्ही केली ना तर तुमच्या मनातील जर कोणती वेगळी इच्छा असेल तर तुमच्या कोणतीही इच्छा असेल, तुमच्या मुलामुलींच्या लग्नासाठी वगैरे कोणतीही इच्छा असेल तर ती इच्छा लवकरात लवकर नक्कीच गणपतीच्या कृपेने पूर्ण होईल. पण तुम्हाला संकल्पयुक्त ही सेवा करावी लागेल. तुम्ही कोणत्याही वेळ करू शकता, सकाळी किंवा दुपारी किंवा अगदी संध्याकाळीही करू शकता. खरं तर गणपती घरी आल्यावर आपण दोन वेळा गणपतीची आरती करत असतोच, आपण यथासांग पद्धतीने सेवा करत असतोच, पण ही जर वेगळी सेवा तुम्ही केली तर तुमच्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण होतील. तर गणपतीचं अथर्व शीर्ष हे तुम्हाला तीन वेळा म्हणायचं आहे. मग तुम्ही संध्याकाळी म्हणू शकता किंवा सकाळी दुपारी तुमच्या वेळेनुसार कधीही म्हणू शकता, पण तीन वेळा अथर्वशीर्ष म्हणून आपल्याला गणपतीला दुर्वाची जुडी, गणपतीचं आवडतं फूल म्हणजे जास्वंदीचं फूल आणि नैवेद्य दाखवायचं आहे. आणि असं जर तुम्ही केलं आणि संकल्पयुक्त जर ही सेवा तुम्ही केली तर कितीही दिवस म्हणजे दहा दिवस, पाच दिवस, सात दिवस किंवा अगदी तीन दिवसही जरी केली तरी काहीही हरकत नाही. गणपतीच्या कृपेने, विघ्नहर्त्याच्या कृपेने तुमच्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण होतील. पण जर तुम्हाला लवकर फळ हवं असेल तर जिथं तीन वेळा अथर्व शीर्ष म्हणायचं तिथं पाच वेळा किंवा सात वेळा तुम्ही अथर्व शीर्ष म्हणू शकता आणि गणपतीची नक्कीच कृपा तुमच्यावर होईल, गणपतीचा आशीर्वाद नक्कीच तुम्हाला मिळेल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.